खास तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपण एकदम क्लासिक, एकदम टॉप नाद, एकदम राडा करतो आपण, जसं की तुम्हाला माहितीच आहे. आपण आधीच्या डिझाईन देखील तुम्ही आपल्या चॅनलवरती बघितले असतील, त्याच प्रकारे हे देखील आपण डिझाईन घेऊन आलेलो आहे. मैदानाचे डिझाईन असणारे दोन नंबरच्या मानकरीची ही आपण डिझाईन बनवलेली आहे, जे की तुम्हाला थंबनेलला देखील पाहायला भेटलीच आहे. त्याचबरोबर तुम्ही आत्ता व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर देखील तुम्ही पाहताय, एकदम नादखुळा डायरेक्ट गणपतीपुळा अशी ही आपण डिझाईन बनवलेली आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका, कारण तिथे आपण आपल्या व्हिडिओत जो काही एखाद्या वेळेस चुकून पासवर्ड राहून गेलेला असतो तो पासवर्ड आपण तिथे देत असतो. म्हणजेच आपल्याला दुसऱ्या पासवर्डची देखील किंवा पहिल्या पासवर्डची देखील काहीही गरज नसते. त्यावेळेस आपण तो पासवर्ड जो की आपण चुकून एखाद्या व्हिडिओत राहिलेला असतो द्यायचा, एडिटिंगच्या दरम्यान जो पासवर्ड राहिलेला असतो तो पासवर्ड आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. इथून मागे देखील आपण दिलेला आहे, तर त्यामुळे तिथे देखील आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या टॉपिकवरती आपण येऊ. एकदम नादखुळा अशी आपण डिझाईन बनवलेली आहे जी की तुम्ही पाहताय. तर अशा डिझाईनसाठी आत्ताच आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा, छानशी कमेंट देखील करा, जेणेकरून आम्हाला देखील प्रोत्साहित प्रोत्साहन मिळेल अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओची जी पी एल पी फाईल आहे त्याची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. पासवर्ड हा या व्हिडिओत बोलून दोन स्टेपमध्ये सांगितलेला आहे. पासवर्ड हा व्हिडिओत शंभर टक्के सांगितला गेलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पासवर्ड हा कॅपिटल असणार आहे हे स्टार्टिंगलाच सांगतो. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की आपण आपल्या पी एल पी फाईल ही ओपन केलेली. तर ही आपल्या आजच्या डिझाईनची ही साईज असणार आहे. त्याचप्रकारे आपण फुल्ली एडिटेबल ही पी एल पी फाईल आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे, त्यासाठी आपण पासवर्ड दिलेला आहे.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे आपण बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेलं आहे. बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता की जास्त असं मल्टी कलरमध्ये नाही आहे, फक्त व्हाईट आणि गुलाबी पिंक दोन कलरचं कॉम्बिनेशन यूज करून आपण बॅकग्राऊंड बनवलेलं आहे. त्याचबरोबर आता हे मैदानातली गर्दी जी आपल्या पब्लिकची गर्दी आहे पुसेगाव मैदानातली, ते आपण पी एन जी आपण ॲड करून घेतलेली. त्याचबरोबर आपलं जे मैदानाचं जे ना काही नाव आहे ते नाव टाकण्यासाठी आपण वरती ही एक वेक्टर शेपची आपण पी एन जी ॲड करून घेतलेली आहे. अशा प्रकारचे मित्रांनो पी एन जी तुम्हाला इंटरनेटवर फ्रीमध्ये भेटून जातात. तर त्याच प्रकारे आता आपण इथे आपले जे बैलांचा आपण फोटो ॲड करणार आहे ते फोटो आपण ॲड करून घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे फोटो ॲड केल्यानंतर आता इथे आपण ब्रश इफेक्ट ब्लर आपण ही एक पी एन जी आहे जी ब्रश इफेक्टची पी एन जी आपण म्हणू शकतो, ती पी एन जी आपण इथे ॲड करून घेतलेली आहे. ते इथे ॲड केल्यानंतर आता आपण इथे वरती बाकीचे जे आपण टेक्स्ट आहे ते आपण टाकून घेऊ. मित्रांनो पी एल पी फाईलमध्ये जे टेक्स्ट अलाइनमेंट आहे ते एकदम प्रॉपरली सेट केलेलं आहे. फक्त जे आपले पी एल पी फाईलमध्ये हे या लेयर्स आहेत, या लेयर्स थोडेसे वर खाली होऊ शकतात. तर इथे आता आपण तुम्ही बघू शकता की आपण पहिल्या बैलाचं मालकाचं नाव आपण टाकून घेतलं आहे, त्याचबरोबर बरोबर इथे दुसरं देखील नाव टाकून घेतलेलं आहे. श्रीलिपी फॉन्टचा यूज करून आपण हे पूर्ण नाव टाकून घेतलेलं आहे. फक्त बैलांच्या नावासाठी आपण डी जी फॉन्ट यूज करत असतोय. इथं आता हे टाकून घेतल्यानंतर इथे आता आपण बक्षिसाची रक्कम जे काय आपलं टेक्स्ट आहे ते आपण टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आता आपण ही क्राऊनची पी एन जी ते देखील आपण ॲड केली. त्या क्राऊनच्या पी एन जीला आपण टेक्स्चर इफेक्ट अप्लाय केलेला आहे, जो की तुम्हाला आहे असा पुढे वापरायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो इथे आता आपण बाकीचं देखील टेक्स्ट टाकून घेऊ. इथे तुम्ही बघू शकताय आपण इथे टाकलेल्या आज झालेल्या वाकेश्वर मैदान केसरी मैदानात रीतसर पळून हा असा आपण टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे, जे की श्रीलिपी फॉन्टचा यूज करून आपण टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे आपण तुम्ही बघू शकताय इथे आपण गाडीचा ड्रायव्हर त्याचं टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. सिंगल टेक्स्टमध्ये आपण डबल कलर त्याला दिलेला आहे, तर तुम्हाला माहीत असेलच. इथे आता बघू शकताय तुम्ही आपण टेक्स्ट सिलेक्ट केलं, त्याचा आपण इथे डायरेक्ट कलर चेंज करू शकतो.
तर त्यानंतर मित्रांनो इथे आता आपण खालचं टेक्स्ट टाकून घेतलं आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता आपण जे काय परफेक्ट नियोजनचं टेक्स्ट आहे श्रीलिपी फॉन्ट्स यूज करून आपण टाईप करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बैलांच्या नावाचं हे जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट आपण डी जी फॉन्ट्स यूज करून आपण टाकून घेतलेलं आहे. तर हे अशा प्रकारे आपण टाईप केल्यानंतर येथे तुम्ही बघू शकता पुढे की आपण हे एक बुकेची पी एन जी आहे, ती पी एन जी ॲड करून दाखवलेली आहे. त्याचबरोबर इथं जिद्द होती म्हणून धावले करून ह्या प्रकारची हे देखील पी एन जी हे आपण इथे ॲड केलेलं आहे मित्रांनो. त्याचबरोबर इथे जे आपण वेक्टर शेप आपल्या या डिझाईनमध्ये यूज केला आहे त्यामध्ये देखील हे आपण टेक्स्ट टाकण्यासाठी मैदान हायलाईट होण्यासाठी हे आपण टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे, जे की आहे वरचं आहे ते श्रीलिपी फॉन्टमध्ये, खालचं आहे ते डी जी फॉन्टमध्ये आपण हे टाईप करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा पहिला पासवर्ड हा S H A one one अशा प्रकारे आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय की आता आपण इथे बैलांच्या नावाच्या खाली इथे आपण एक feather P N G add करून घेतलेली आहे. तुम्हाला या पी एल पी फाईलमध्ये ती पी एन जी भेटून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला जर सेपरेट हवी असेल तर तुम्हाला आपल्या गुगल सर्च केलं तर नक्कीच तुम्हाला ती भेटून जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला गुगल क्रोमवर सर्च करावे लागेल. ते इथे आता तुम्ही बघू शकता आपण सगळं आधी ढालीची पी एन जी ॲड केली, त्यानंतर आपण इथे गदेची चांदीची गदा हे पी एन जी ॲड करून घेतलेले. तर मित्रांनो आता मला आपल्याला एक साईडला ते नको आहे, तर इथे असं आपण हे दोन्ही पण एक साईडची ढाल आणि गदा हे आपण रिमूव्ह करून घेऊ, म्हणजेच आपण अनहाईड करून घेतलेलं आहे. अनहाईड केल्यानंतर इथे आपण महाराष्ट्र केसरी या नंद्याच्या वरचं आपण नाव टाकून घेतलेलं आहे, जे की तुम्हाला मी स्टार्टिंगलाच सांगितलेलं आहे की लेयर्स वर खाली होऊ शकतात. इथे आता आपण श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचा फोटो ॲड करण्यासाठी इथे आपण ब्रश इफेक्ट व्हाईट ब्रशचे यूज करून आपण ते टाकून बॅकग्राऊंडला आपण टाकून घेऊ. त्यानंतर आपण आपण ही पी एन जी आपली श्रीनाथ महाराजांची ती पी एन जी आपण ॲड करून घेऊ. त्याचबरोबर श्रीराम पालवे साहेब यांचा देखील आपण फोटो आधारस्तंभ म्हणून आपण या डिझाईनमध्ये यूज करतो. तर इथे आपण फोटो ॲड केलेला आहे. त्याचबरोबर इथे एक रेक्टँगल शेप आपण ॲड करून घेतलेला आहे. आधारस्तंभ हे देखील टेक्स्ट आपण टाईप करून घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर इथे आता आपण जे आपले कस्टमर आहेत त्यांना खंबीर साथ हे टेक्स्ट हायलाईटमध्ये पाहिजे होतं, त्यामुळे आपण सेपरेट टेक्स्ट इथे टाकून घेतलेलं आहे. त्याचा फॉन्ट श्रीलिपी फॉन्ट देखील आपण वेगळा घेतलेला आहे आणि त्याला व्हाईट कलरमध्ये आपण ब्लॅक स्ट्रोक मारलेला आहे. त्याचबरोबर इथे आता वाघाची पी एन जी, त्याच्यानंतर इथे जे आपलं शेवटचं टेक्स्ट असते जे आपल्या डिझाईनमधलं ते म्हणजे आम्ही जिंकतो ते मन करतो तो नादच, हे अशा प्रकारचं आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. त्याबरोबर आता इथे आपण तुम्ही बघू शकता की आपण नाव टाकून घेतलेलं आहे पी एस I Shriram Palve साहेब, त्यांचं आपण नाव टाकून घेतलेलं आहे आधारस्तंभामध्ये. आणि दुसरा पासवर्ड आहे तो Y A T zero four, हा आपल्या डिझाईनचा दुसरा पासवर्ड आहे. त्यानंतर इथे आता आपण चतुर्थ हिंद केसरी गजा हे आपण टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे, जे की आहे श्रीलिपी फॉन्टमध्ये. आणि फायनली मित्रांनो आपण आपल्या डिझाईनमध्ये आपला लोगो हा ॲड केलेला आहे, जो की आपण सेंटरमध्ये मला योग्य वाटलं जिथे आपण आपला लोगो हायलाईट करू शकतो आणि त्या जागेत मोकळा स्पेस दिसून येत होता, त्यामुळं आपण आपला हा लोगो तिथे ॲड केलेला आहे. तर मित्रांनो ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओचा लागणारा पासवर्ड हा आपण या व्हिडिओत दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहिलीच असेल, नसेल पाहिली तर नक्की तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. तो पासवर्ड आपण बोलून सांगितलेला आहे व्हिडिओत दोन स्टेपमध्ये. तर मित्रांनो पासवर्ड रिलेटेड जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर कॉन्टॅक्ट करू नका. जर फाईल एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी फाईलला काही प्रॉब्लेम येत असेल तर त्या रिलेटेड तुम्ही नक्कीच आपल्या Instagram अकाउंटवरती मेसेज करून तुम्ही सांगू शकता, आपण नक्कीच सॉ प्रॉब्लेम सॉल्व करू. पण पासवर्डसाठी कोणीही कॉन्टॅक्ट करू नये. तर पासवर्ड हा आपण या व्हिडिओत नक्कीच दिलेला आहे, दोन स्टेपमध्ये आपण पासवर्ड दिलेला आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, त्याचपूर्वी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छानशी एक कमेंट देखील करायला विसरू नका.